उद्या गांधी जयंती आहे आणि अ, दसरा पण आहे आणि दसऱ्याला स- राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपला वर्धापन दिवस साजरा करतो आणि ह्या वर्षी ते आपल्या शंभराव्या वर्षात प्रवेश करून राहिले आणि म्हणून त्यांची विषारी वृत्ती आणि त्यांचा विषारी प्रचार जो आपल्या देशाचं नुकसान करून राहिलंय, त्याच्या बाबतीत आम्ही लोकांमध्ये जागृती उ- उभी करायसाठी निघालोय. संविधानची सुरक्षा पण आमचा एक अ, हेतू आहे की आणि ज्या पद्धतीनं संविधानावर हमले करे केले जात आहेत आणि संविधानाला फेटाळून काढायची जी एक मोहीम त्यांनी सुरू केली आहे, त्याच्यासाठी जनजागृती करायची गरज आहे आणि म्हणून हे यात्रा आम्ही काढली आहे. आम्ही गांधीवादी आहोत म्हणून आम्ही हृदय परिवर्तनात अ, मान मानतो आणि आपल्या शत्रूला पण हृदय परिवर्तन करून त्याला मित्र बनवायची आमची वृत्ती असते. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून मी ही अपील करतो की कोणाला तरी जर आर एस एसचं हृदय सापडलं तर आम्हा आम्हाला कळवावं, म्हणजे आम्ही त्याचा परिवर्तन करण्याचा प्रयास करू, कारण आम्हाला त्यांचं हृदय सापडत नाहीये.
याच पदयात्रेतून एक वेगळं स्टेटमेंट आलेलं होतं, महात्मा गांधींचा विचार संघाने स्वीकारावा, यावर काय म्हणाल?
आम्ही तेच कोशिश करतोय की सगळ्यांनी बापूंचा संदेश स्वीकारायला हवा आणि जर त्यांनी ते खऱ्या मनाने स्वीकारला तर आम्ही त्याचं स्वागतच करू.
अ, सध्या देशात अ, राज्यात जी परिस्थिती आहे, राज्यात शेतकऱ्यांची एकूण बिकट परिस्थिती आहे, काय सांगाल नेमकं यावर?
लोकांच्या अधिकारांसाठी आम्ही रस्त्यावर आलोय आणि त्याच्यात शेतकऱ्यांची शेतकरींची जी दशा झाली आहे आपल्या राज्यात आणि त्याच्याप्रती ज्या पद्धतीनं सरकार निष्काळजीपणा दाखवत आहे, त्याच्या विरोधात पण आम्ही जनजागृती करायला आलो.